बाजीराव मी बाजीराव कृष्णा जगदाळे, मुक्काम पोस्ट शिरवडे, तालुका कराड, जिल्हा सातारा, वय वर्ष सहासष्ट. मला सायकलिंगची आवड आहे. मी दोन हजार तेवीसमध्ये वैष्णवीदेवी तीन हजार किलोमीटर, घुमानवारी पंजाब दोन हजार चोवीसमध्ये सत्तावीसशे किलोमीटर, तसेच गेल्या महिन्यामध्ये शिवचातुर्य दिनानिमित्त आग्रा ते राजगड साडेतेराशे किलोमीटर असा सायकलचा प्रवास मी केलेला आहे. तसेच भारतामध्ये अवघड मारणारी सातारा हिल हाफ मॅरेथॉनमध्ये सहभाग नोंदवून एकवीस पॉईंट दहा किलोमीटरची रनिंग मी यशस्वीरित्या पूर्ण केलेले आहे. व्यायामाची आवड जनमानसात निर्माण व्हावी म्हणून Ringan fitness क्लब इचलकरंजी हे वेगवेगळे उपक्रम उपक्रम राबवत असतात. हे त्यांचे पाचवे वर्ष आहे. नवरात्रच्या पावन पर्वामध्ये रनिंग, सायकलिंग, चालणे, सूर्यनमस्कार इत्यादी व्यायाम आपल्या आवडीच्या व्यायाम प्रकारा प्रकार व्यायामामध्ये आपण ऑनलाईन सहभाग नोंदवून भारत सरकारच्या फिट फिट इंडिया या उपक्रमास हातभार लावूया. मी त्यात सामील होते, आपणही सामील व्हा.